साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग चाळीस. अबोली मस्त एक झोप घेऊन उठली. संध्याकाळ झाली होती. तिला हॉलमध्ये कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज आला. कोण आला आहे? ती उठली आणि फ्रेश होऊन आली. बाहेर जाऊन बघते. ती तशीच रूमच्या बाहेर आली. तिने हॉलमध्ये बघितलं तर तिची मॉम आणि दादा आलेला होता. चेहऱ्यावरून तर ते जबरदस्त खुश होते आणि सोबत भरपूर सामान घेऊन आले होते, जे नोकर एक एक करून आत आणून ठेवत होते. मॉम, तू कधी आली? अबोली म्हणाली. तिचा आवाज ऐकून मृदुला पटकन तिच्याजवळ गेल्या आणि तिला जवळ घेतलं. अबोलीने पण त्यांना मिठी मारली. खरं तर या अवस्थेत एका मुलीला तिच्या आईची जास्त गरज असते. कॉंग्रॅच्युलेशन अबोली, खूप मोठी खुशखबरी दिली आहे तू सगळ्यांना. मी खूप खुश आहे बेटा, I love you so much. Mridula यांनी तिच्या कपाळावर ओठ टेकवले. कॉंग्रॅच्युलेशन माऊ. दीपक पण पुढे आला आणि त्याने तिला जवळ घेतलं. तो मामा होणार म्हणून खूप खुश होता. Thank you. ती हसली. रंजना आणि प्रमिला या यांना त्यांना बघून आनंद झाला. दोन नाराज असलेले परिवार आता परत जवळ यायला लागले होते. अबोली, तू मला एक फोन करून का नाही सांगितलं? मृदुला म्हणाल्या. मॉम, I am sorry, मी माझ्याच नादात होते म्हणून तुला सांगायचं विसरले. अबोली बारीक चेहरा करून म्हणाली. तशा त्या हसल्या. त्यांना त्यांच्या मुलीचा स्वभाव माहीत होता. तिचाच गोंधळ तिला जास्त होतो. मग साहजिकच आहे ती विसरली असणार. It's it's okay. हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलं आहे. तुला या दिवसात जे जे खायला लागेल ते सगळं मी घेऊन आले आहे. तुला कम्फर्टेबल वाटेल असे ड्रेस पण मी घेऊन आले आहे. मृदुला तिला सगळे गोष्टी दाखवत होत्या. मॉम, अगं इतकं सगळं? आईंनी हे सगळं कालच आणलं आणि परत आता तू? मी इतकं खाते का? अबोली डोक्यावर हात ठेवला. तसे सगळे असले हसले. तिच्या दोन्ही आई तिच्यासाठी सगळं करत होत्या. अबोली, हे आमचं प्रेम आहे. जितकं दिलं तितकं कमीच आहे. राहू दे सगळं. आणि तुला अजून काही लागत असेल तर सांग. मृदुला म्हणाल्या तशी तिने हो म्हणून मान हलवली. थोडा वेळ अबोलीसोबत घालवून दीपक आणि मृदुला घरी गेले. ते आले म्हणून अबोली खुश, पण तिचे डॅड तिच्या आनंदात सहभागी व्हायला आले नाही म्हणून तिला थोडं वाईट वाटलं. अबोली, कसला विचार करत आहे? रंजना यांनी तिच्या डोक्यावर हात फिरवला. आई, डॅड खुश नाही का? त्यांची मुलगी आई होणार आहे याचा त्यांना आनंद झाला नाही का? त्यांनी मला एक फोन पण नाही केला. अबोलीचे डोळे भरून आले. त्यांना थोडा वेळ दे. आता ते थोडे रागवलेले आहे. शांत झाल्यावर सगळ्यात आधी ते तुझ्याकडे येतील. रंजना म्हणाल्या. रात्री अग्नेय घरी आला. अबोली थोडी नाराज होऊन बसलेली होती. अग्नेयने तिच्या डोक्यावर हात फिरवला. अबोली, काय झालं? तब्येत बरी नाही का? तिचा उतरलेला चेहरा बघून तो म्हणाला.
नाही, मी ठीक आहे, ती म्हणाली खरी, पण तिच्या चेहऱ्यावर नाराजगीचे भाव तसेच होते. मग तुझा चेहरा उतरलेला का आहे? त्याने काळजीने विचारलं. तुम्ही मला सगळ्या गोष्टींपासून दूर कराय राहायला का सांगितलं? किती बोर होतं मला असं शांत शांत बसून. मी जर माझं डोकं चालवत राहिले तर आपल्या बाळावर काही वाईट परिणाम होणार नाही. उलट ते खूप हुशार होईल, अबोली म्हणाली. तसं अग्नेयने स्वतःच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. आधी मी फ्रेश होऊन येतो. त्याने त्याचं ब्लेझर काढून सोफ्यावर टाकलं आणि तो फ्रेश होण्यासाठी गेला. जो तो माझ्यापासून पळायला लागला आहे, ती नाक मुरडत म्हणाली. अग्नेय, रेडी हो आता तुझ्या बायकोच्या प्रश्नांसाठी, तो स्वतःला म्हणाला आणि तोंडावर पाणी मारलं. अबोलीला समजून सांगणं म्हणजे त्याच्यासाठी अग्निदिव्यच होतं. तिला समजावता समजावता त्याच्या नाकी नऊ यायचे. त्याला खूपच अजबगजब बायको मिळाली होती. अग्नेय फ्रेश होऊन आला आणि तिच्यासमोर बसला. आता बोल, तो म्हणाला. तुम्ही मला या सगळ्या प्रकरणापासून लांब लांब राहायला सांगितलं तेव्हापासून मला अजिबात करमत नाहीये. मला असं शांत नाही बसवत. मला खूप बोर व्हायला लागलं आहे. फक्त खायचं आणि झोपायचं एवढंच करत आहे मी. असं इंटरेस्टिंग काहीच करायचं आहे मला. मी जर अशी झोपाळू झाले तर आपलं बाळ पण झोपाळू होईल, आळशी होईल आळशी, ती म्हणाली. आणि तिचं बोलणं ऐकून आग्नेयला हसावं की रडावं ते समजेना. अबोली, तुला इंटरेस्टिंग काही करायचं आहे ना? मग मी तुला वाच काही वाचण्यासाठी बुक्स आणून देतो, ज्यातून तुला काही शिकता येईल, बाळावर चांगले संस्कार होतील आणि तुझं मन लागेल, अग्नेय म्हणाला. तसं तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. मला बुक्स नाही वाचायचे, दुसरं काहीतरी चांगलं सांगा, नाहीतर मी जे आधी करत होते ते करू द्या, अबोली गाल फुगवून म्हणाली. अबोली, जीविका आणि दीपकचा प्रॉब्लेम त्यांचा त्यांना सॉल्व्ह करू दे ना. लागली मदत तर आपण आहोत करायला, आणि मी आहे ना, मी बघतो ना. तू त्यांचा विषय सोडून दे, तू आता स्वतःचा विचार कर, अग्नेय तिचा हात पकडून म्हणाला. त्यांचा त्यांना जर प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला असता ना तर इथपर्यंत गोष्ट आलीच नसती, अबोली म्हणाली तसा त्याने डोक्यावर हात ठेवला. अबोली, तुला कसं समजावून सांगू मी? हे बघ, मला आता सगळ्यात जास्त तुझी आणि आपल्या बाळाची काळजी आहे. मी आता कोणाचाही विचार करणार नाही. जो तो समजदार आहे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. आत्ता ही सिच्युएशन नसती तर आपण त्यांना मदत केलीच असती, पण नाही करू शकत. आणि खास करून तू तू सुद्धा काहीही करायचं नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून लांब राहायचं. मी तुला एकदाही समजावलं होतं आणि आज शेवटचं समजावत आहे. जर तुझ्या या हरकतींनी तुला किंवा बाळाला काही झालं तर बघ.
अग्नेय तिच्यावर थोडा चिडला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही उगाच जास्त काळजी करत आहात. काहीच होणार नाही आपल्या बाळाला. मी स्वतःची काळजी घेईन आणि आपल्या बाळाची पण. बस अबोली, आता यापुढे एक शब्द नाही. मी तुझं सगळं ऐकतो याचा अर्थ असा नाही की तू स्वतःच्या आणि बाळाच्या जीवाशी खेळतील. इथून पुढे जीविका आणि दीपकबद्दल एकही शब्द तुझ्या तोंडातून निघता कामा नये. समजलं? अग्नेयने तिला वॉर्निंग दिली. कोणीच माझं ऐकून घेत नाही. अग्नेय तिला रागवला म्हणून ती रडायला लागली. अबोली, इकडे बघ. अग्नेयने तिचा चेहरा आपल्या ओंजळीत पकडून तिच्या डोळ्यात बघितलं, जे भरून वाहायला लागले होते. त्याने तिचे डोळे पुसले. मी हे सगळं तुझ्यासाठी आणि आपल्या बाळासाठीच करत आहे. तू मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. तुझी काळजी वाटते मला. आणि या दिवसात टेन्शन तुझ्यासाठी चांगलं नाहीये. आणि जर तुला दीपक आणि जीविकाचं आयुष्य सुरळीत लावायचं असेल तर आपण आता बाळाचा विचार करायला नको. आपण नंतर चान्स घेऊ. अग्नेय म्हणाला तसं तिला जबरदस्त धक्का बसला. ती अविश्वासाने त्याच्या चेहऱ्याकडे बघायला लागली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हे काय बोलतात तुम्ही? ती त्याच्या बोलण्याने खूप शॉक झाली होती. तो असं काही बोलेल तिला वाटलंच नव्हतं. मग काय करू? सांग काय करू? मी कशी घेऊ तुझी काळजी? कारण तू मला साथच देत नाहीये. आपलाच हट्ट पूर्ण करण्याच्या मागे आहे. का? कशासाठी? त्या दोघांसाठी ज्यांनी कधी आपला विचारही केला नव्हता त्यांच्यासाठी? हे बघ, जीविका माझी बहीण आहे. मलाही वाईट वाटतं तिचं चांगलं व्हावं, पण स्वतःचं चांगलं वाईट कळण्याइतपत ती समजदार आहे. आणि राहिला प्रश्न दीपकचा, तर तोही समजदार आहे. आपलं नातं टिकवण्यासाठी त्यालाही प्रयत्न करू दे ना. हे बघ, आत्तापर्यंत आपल्याकडून जे जे होईल ते आपण केलं. यापुढे त्यांचं त्यांना बघू दे. अजून सहा महिने आहे. या सहा महिन्यात त्यांचा जो निर्णय असेल तो आपण मान्य करू. अग्नेय म्हणाला. ते वेगळे झाले तर आपण? तिला पुढे बोलता येईना इतकं तिला भरून आलं. हा अग्नेय सहस्त्रबुद्धे इतकाही कमजोर नाहीये की एका कॉन्ट्रॅक्टसाठी आपल्या बायकोला आपल्यापासून लांब करेल. सगळी दुनिया इकडचे तिकडे झाली तरीसुद्धा मी तुला माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. मग मध्ये कोणीही येऊ दे. त्याला उत्तर देण्यासाठी मी खंबीर आहे.
त्या कॉन्ट्रॅक्टचा विचार करू नको. काही झालं तरी आपण दोघं कधीच वेगळं होणार नाही. त्याने तिला जवळ घेतलं तसं ती पण त्याच्या मिठीत शिरली. जेवण झाल्यानंतर अबोली रंजना आणि प्रमिला यांच्यासोबत बाहेर गार्डनमध्ये फेरफटका मारत होती. अग्नय, गौरव, सूर्यजित आणि रणजित स्टडी रूममध्ये बसलेले होते. रणजित यांना त्या तिघांशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं, म्हणून त्यांनी त्यांना स्टडी रूममध्ये बोलवलं. अग्नी, सगळ्यात पहिले तर मी तुझी माफी मागतो, कारण आत्ता जी सिच्युएशन उभी राहिली आहे ती सर्व माझ्यामुळेच. हे सगळं फक्त माझ्यामुळे झालं आहे. मुलीचा हट्ट पूर्ण करण्यासाठी मुलाचं आयुष्य पणाला लावलं, पण मला आता ती चूक सुधारायची आहे. तू आता बाप होणार आहेस आणि त्यामध्ये हे सगळं टेन्शन, म्हणून मी एक निर्णय घेतला आहे. रणजित म्हणाले. तसं या तिघांनी एकमेकांकडे बघितलं. काय झालं आहे दादा? कसला निर्णय घेतला आहे? तू जो काही निर्णय घेतला असेल आम्हाला तो निर्णय मान्य आहे, मग तो कोणताही असू दे. सूर्यजित म्हणाले. त्यांना पण त्यांच्या भावावर विश्वास होता. मी आपल्या प्रॉपर्टीचे हिस्से केले आहे. त्यातला एक हिस्सा सूर्या, गौरव आणि अग्नी तुझ्या नावावर आहे आणि माझ्या नावावर जो हिस्सा आहे तो मी मुकेश यांच्या नावावर करायचं ठरवलं आहे. रणजित म्हणाले. तसे हे तिघं शॉक झाले. डॅड, हे काय बोलत आहात तुम्ही? असं काही करण्याची गरज नाहीये आणि नाही आपल्या प्रॉपर्टीचे हिस्से करण्याची गरज आहे. अजून कोणताच निर्णय झालेला नाही, त्याआधीच तुम्ही मुकेश रत्नपारखी यांच्या नावावर प्रॉपर्टी करण्याची घाई का करत आहात? हे बघा, अजून वेळ आहे, इतक्यात हार मानू नका आणि मुकेश रत्नपारखी यांचं काय करायचं मी बघतो. अग्नय चांगलाच संतापला होता. अग्नी, जर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील तर काय हरकत आहे? आपण जरी काही प्रॉपर्टी त्यांच्या नावावर केली तरी मला माझ्या मुलांवर विश्वास आहे, ते पुन्हा नव्याने सगळं कमावतील. या एवढ्याशा प्रॉपर्टीसाठी मला तुमचं आयुष्य दावावर लावायचं नाहीये. तुमच्या सुखापुढे माझ्यासाठी काहीच महत्त्वाचं नाहीये. रणजित म्हणाले. अग्नी, दादा ठीक बोलत आहे. प्रॉपर्टी परतही कमवता येईल, पण आत्ता सगळी बिघडली बिघडवलेली नाती ठीक करावी लागतील. आणि दादा, तुझ्या एकट्याचा नाही, आपण दोघं मिळून आपल्या नावावर जे आहे ते मुकेश यांच्या नावावर करून देऊ. फक्त मुलांचा हिस्सा त्यांना तसाच ठेवू. सूर्यजित म्हणाले. काका, हे सगळं करण्याची काहीही गरज नाहीये.
जसं तुम्हाला वाटलं की तुम्ही आणि मुकेश रत्नपारखी यांनी आमच्यापासून कॉन्ट्रॅक्टचा विषय लपवला, तसा मीही तुमच्यापासून हा कॉन्ट्रॅक्टचा विषय लपवलेला आहे. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं, पण ते कॉन्ट्रॅक्ट मी कधीच संपवलं आहे. त्याचा एकही पुरावा मागे राहिलेला नाही आहे. तुमच्यामध्ये, मुकेश रत्नपारखी यांच्यात हे कॉन्ट्रॅक्ट झालं, त्याचा तिसरा कोणीही साक्षीदार नाही आहे. त्यामुळे ते कॉन्ट्रॅक्ट अस्तित्वात झालंच नव्हतं हे सिद्ध होतं. अग्नेय म्हणाला. खरं तर त्याला ही गोष्ट आधी सांगायची नव्हती, पण रणजित यांचा निर्णय झाला म्हणून त्याला सांगावं लागलं. अग्नी, हे अशक्य आहे. त्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर मुकेश आणि माझ्याकडे दोघांकडे आहे. याचे साक्षीदार त्यांचे आणि माझे वकील आहे, ज्यांनी ते पेपर बनवले. रणजित म्हणाले तसा अग्नेय हसला. कोणते वकील? कोणते पेपर? काहीच नाही आता. ते वकील तर कधीच या अग्नेय सहस्त्रबुद्धेला विकल्या गेले. ते एकही शब्द काढणार नाही. आणि राहिला प्रश्न कॉन्ट्रॅक्टच्या पेपरचा विषय, तर ते पेपर तुमच्याकडेही नाही आहे आणि मिस्टर रत्नपारखी यांच्याकडेही नाही आहे. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टचा कोणताच पुरावा तुमच्या दोघांकडेही नाही आहे. तुम्ही माघार घेतली तर तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीचा हिस्सा रत्नपारखी यांना द्यावा लागणार नाही आणि रत्नपारखी यांनी माघार घेतली तरीसुद्धा त्यांना त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा तुम्हाला द्यावा लागणार नाही. त्या कॉन्ट्रॅक्टचं मी सगळं समूळ नष्ट केलं आहे. अग्नेयने हकीकत सांगितली तसा गौरव खुश होऊन त्याच्या गळ्यात पडला. I am proud of you my brother, Gaurav म्हणाला. जे शक्य अशक्य आहे ते त्याच्या दादासाठी शक्य आहे. अग्नी, पण हे सगळं तू कधी केलं आणि आम्हाला याविषयी कळलं कसं नाही? रणजित यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. डॅड, जेव्हा मी आणि अबोलीने आपल्या पुढच्या आयुष्याला एकत्रितपणे सुरुवात केली तेव्हाच हे कॉन्ट्रॅक्ट मी संपवलं. आधी मी माझ्या फॅमिलीसाठी खूप सॅक्रिफाईस केलं, पण आता नाही. अबोली माझी लाईफ आहे आणि मी तिला माझ्या आयुष्यातून कधीही दूर करणार नाही. मी हे सगळं फक्त तिच्यासाठी केलं आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, नात्यांना कधीही बिझनेस समजू नका. माझ्या बाबतीत झालं म्हणून मी हे ऐकून घेतलं, पण हेच जर तुम्ही गौरवच्या बाबतीत केलं असतं तर तुम्हाला त्यावेळेस योग्य ते उत्तर मिळालं असतं. जी चूक आत्ता केली ती परत कधीही करू नका. अग्नेय म्हणाला तसं रणजित यांनी खाली मान घातली. डॅड, तुम्ही खाली मान घालावी म्हणून मी नाही बोललो. आज मी आणि अबोलीने एकमेकांना समजून घेतलं, एक्सेप्ट केलं म्हणून आमच्यामध्ये वाद नाही झाले. जर आम्ही एकमेकांना समजून घेतलं नसतं तर तुम्ही विचार करा काय झालं असतं. जीविका आणि दीपक चांगले राहिले असते तरी त्यांना आमच्यामुळे वेगळं व्हावं लागलं असतं. म्हणजे वेगळं होणं हे ठरलेलंच होतं. दोन्ही घरात टेन्शनचं वातावरण आहे. सुख दोन्ही घरात नाही. तुम्ही बिझनेसमॅन आहात ना? मग तुम्हीच विचार करा.
तुम्हाला या सगळ्यांचा फायदा झाला की नुकसान? अग्नेयच्या बोलण्याने त्यांना त्यांची चूक चांगलीच समजली. आता हा प्रॉपर्टीचा विषय सोडा. कसलीही काळजी करू नका. तुम्ही हे सगळं माझ्यावर सोपवलं आहे, त्यामुळे मलाच सगळं हँडल करू द्या. जा आता आराम करा. Good night. आग्नेय म्हणाला. Good night. Ranjit त्याच्या डोक्यावर हात फिरवून निघून गेले. त्यांच्या मागे सूर्यजित सूर्यजितसुद्धा गौरव आणि अग्नीला गुड नाईट बोलून झोपायला निघून गेले. आजचा भाग इथे संपवते. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.